चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
ज्या स्कूल बसमधून उतरली त्याच बसखाली सापडून चिमुरडीचा मृत्यू. कोल्हापूर जिल्ह्यातील येवती, तालुका करवीर येथे स्कूल बसमधून उतरून घरी जाणाऱ्या चिमुरडीचा बसखाली चिरडून हृदयद्रावक मृत्यू झाला. अलिना फिरोज मुल्लानी, वय 5, राहणार येवती, तालुका करवीर असे मृत चिमुरडीचे नाव आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी 4च्या सुमारास घडली. या प्रकरणी बसचा चालक नवनाथ मोहन लोंढे, वय 31, याच्यावर इस्पुर्ली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: इस्पुर्ली, तालुका करवीर येथील दूधगंगा व्हॅली पब्लिक स्कूलची बस विद्यार्थ्यांना घरी सोडण्यासाठी सायंकाळी 4च्या दरम्यान येवती येथे येते. गुरुवारी नेहमीप्रमाणे 4 वाजता बस गावात आली होती. बस आवळेकर यांच्या किराणा दुकानाजवळ आली असता शाळेची केजीच्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी अलिना ही बसमधून उतरली व जवळच असणाऱ्या घराकडे चालत जात होती. चालकाने इतर विद्यार्थी बसमधून उतरल्यानंतर बस थोडी पुढे घेतली. त्यावेळी बसचा धक्का लागल्याने ती धडपडत बसच्या मागील चाकात अडकली. चाक तिच्या डोक्यावरून गेल्याने तिचा जागेवरच मृत्यू झाला. अपघातस्थळाचे दृश्य थरकाप उडवणारे होते. अलिनाच्या पश्चात आई, वडील व एक 7 वर्षाचा भाऊ आहे. अलिनाचे वडील फिरोज हे उद्धव सेना युवा सेनेचे करवीर तालुका अध्यक्ष आहेत. तसेच ते एका फायनान्स कंपनीत नोकरीस आहेत. स्वतःच्या शाळेच्या बसने चिरडले. अलिना ही दूधगंगा पब्लिक स्कूल, इस्पुर्ली येथे सिनियर केजीच्या वर्गात शिकत होती. नेहमीप्रमाणे ती शाळेच्या बसने ये जा करत होती. दररोजच्या बसमधून प्रवास होत होता. तीच बस अलिनासाठी काळ बनून आली. शाळेच्या बसने तिचा घात होईल असे त्यांच्या कुटुंबियांना व गावकऱ्यांना कधी वाटले नव्हते, अशी चर्चा घटनास्थळी होती.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.